बाप रखुमा देवीवर ध्यान, वृत्तीसी साधले पूर्ण. ज्ञानदेव म्हणे निधान, विठ्ठली मन स्थिरावले. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नये वाटू मन काही न देखावे भिन्न, पाय विठोबाचे चित्ती असो द्यावे दिवस राती. नये काकुळते कोणा यावे हरिभक्ती, असो द्यावे तुका म्हणे साई, करील कृपेची विठाई. मनाला बुद्धीच्या अधीन करावं. मन जेव्हा ताब्यात येतं त्यावेळेस इंद्रिय आपोआप संयमित होतात महाराज. आणि मनाला ताब्यात आल्यानंतर योग्य दिशा दाखवण्याचं काम बुद्धी करत असते. म्हणून एकदा बुद्धीकडे मन सुपूर्द केलं की मग अवघेची बरवे. बुद्धीला धैर्याचा आश्रय मिळाला म्हणजे ती मनाला संयमित करते. मन बुद्धीच्या ताब्यात यावं असं वाटत असेल तर धैर्याचा आश्रय बुद्धीला मिळाला पाहिजे महाराज. हळूहळू ब्रह्मानुभवाच्या वाटेला मन लागायला सुरुवात होतं. मग त्याची ब्रह्म ऐक्या स्वरूपी सदाचीच स्थापना करते. सदैव ते ब्रह्मैक्यामध्येच नंतर राहायला पसंत करतं, त्याच ठिकाणी ते पुन्हा रममाण होत असतं. आणि हे ऐक्य होणं, जीवाचं शिवाशी तादात्म्य साधणं हेच तर अंतिम साध्य आहे महाराज. आणि या मार्गाने सहज प्राप्त होत असतं. त्याकरिता योगाभ्यासाचा मार्ग भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. योगाभ्यास म्हणजे केवळ एकांत स्थळी जाऊन आसन मांडणी करून आसनस्थ होऊन ध्यानस्थ व्हावं इतकापर्यंत योगाभ्यास मर्यादित नाही महाराज. भगवंताच्या ठिकाणी समर्पण वृत्तीने जाऊन मन बुद्धी भगवंतचरणी स्थिर ठेवून वाट्याला आलेले कर्म, आपले कर्तव्य कर्म फळाची अपेक्षा न करता निस्पृह फळ हेतुरहित हेतून करीत राहणं हा सुद्धा योगाचाच प्रकार आहे महाराज.
शास्त्रसंमत काम करणं, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. इथंच कमवायचं आणि इथंच खर्चायचं आहे, वर सोबत ते येणार नाही. ही खुणगाठ जीव जेव्हा स्वतःशी बांधतो त्यावेळेस हव्यास आपोआप कमी होतो महाराज. नाहीतर अध्यात्मामध्ये कंजूस माणसाला फार किंमत देण्यात आली आहे महाराज, कारण तो इतका उदार असतो, इतका दाता असतो, दानशूर असतो महाराज, की स्वतःकरता सुद्धा काही खर्चत नाही, पुढच्या पिढीकरता तो तसंच सांभाळून ठेवत असतो. असली उदारता ही काय कामाची महाराज. जे प्राप्त होणार आहे ते प्राप्त होणारच आहे आणि जे होणार नाही ते मिळणार नाही. पै आपुले जे साचे ते कल्पांती ही नवचे, हे जाणोनी गताचे न शोचे जो. अर्जुन या ठिकाणी शोक व्यक्त करतोय की आमचं सर्वस्व या कौरवांनी घेतलं आणि त्याच्या प्रतिशोधात तो कुरुक्षेत्री आलेला आहे. भगवंतांना हे मान्य नाही. अर्जुनाला या विचारसरणीपासून परावृत्त करण्याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 25. शनै शनै उपरमेत बुद्ध्या धृतितया आत्मसंस्थं मना कृत्वा न किंचिदपि चिंतयेत. चिंताच करायची नाही. हळूहळू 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 प्रयत्नांची पराकाष्ठा करत गेलं तर मन निश्चित बुद्धीच्या अधीन होतं आणि बुद्धी ज्यावेळेस निर्णायक भूमिकेत येतं त्यावेळेस मनाला रस्ता चुकू देत नाही महाराज. यावर भाष्य करताना माऊली 379 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, याही एका मार्गाने ब्रह्मप्राप्ती होत असते. यावर माऊली भाष्य करतात की याही एके परी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणि ऐके. अर्थात याही एका मार्गाने ब्रह्मप्राप्ती होते, होत नाही असं नाही, याचा विचार कर अर्जुना. आणि हेही जर घडत नसल्यास याहीपेक्षा सुलभ असा दुसरा एक मार्ग सांगतो, ते ऐक. कारण अर्जुन या ठिकाणी असमर्थता दाखवतो आहे की देवा तुझे एकांत स्थळी जाऊन बसायचं म्हणतोय, आसनस्थ व्हायचं म्हणतोय, आसनाची त्या ठिकाणी व्यवस्थित रचना करून व्यवस्थित बैठक करून वज्रासनामध्ये म्हणा कुठल्या आसनामध्ये बसून नंतर योगाभ्यास करावा, हे जे तू सांगतोय हे अष्टांग योगा इतकंच हाही मार्ग कठीण आहे, कारण तितकं निवांत बसायला माझ्याजवळ टाईम नाही अर्जुन म्हणतो.
आणि प्रापंचिकाला, सामान्य माणसाला खरंच या प्रकारच्या योगाभ्यासात वेळ देणं तितकंसं शक्य नसतं महाराज. म्हणून ही खरं तर जीवाची शंका आहे, अर्जुन निमित्त मात्र आहे. आणि त्यावर भगवंत सांगतायत की ठीक आहे, हाही मार्ग जर तुला झेपत नसेल, तुला सुलभ वाटत नसेल, सोयीस्कर वाटत नसेल, तर याही पेक्षा एक सुलभ आणि सोपा असा दुसरा आणखी एक मार्ग मी तुला सांगतो. भगवंत म्हणतात की याही एके परी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणिक ऐके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.